तू फक्त आता इथून पुढे मला कुठं जायचं म्हणून मग तुला सांगतोय मी. सकाळपासून तुझं आवरणं चालू आहे, अजून आवरणं झालेलं नाही. सकाळी किती वाजता सांगितलं होतं मी तुला जायचंय म्हणून? हा माहित नाही मला.
माहित नाही मला.
म्हणजे इकडे बघ, तोंड दाखव जरा.
ही तोंड दाखवते, तोंड काय लपवत नाही.
ही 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 नखरे. <clears throat> सकाळपासून हिला आवरायला सांगितलेलं मित्रांनो, आज जायचंय श्रावण सोमवार आहे आज.
आणि तुम्हाला सांगू का सगळ्यांना, सकाळपासून मला आवरायला सांगितले, ह्यांना खायला सकाळ सकाळी शाबू वगैरे सगळ्यांना केला, सगळ्यांचे डबे जिथले तिथं दिलं, धुणं धुतलं, घरातले सगळे काम आवरले, एवढं सगळं केलं आणि पुन्हा मग ते सकाळपासून आवरायला सांगितलं होतं.
अरे हो बाबा, पण आता किती वाजले? 11 वाजले, 11 टाइम झाला, 11. इतक्या उन्हात जायचं का? ऊन बघ कसलं भयानक पडलेलं मित्रांनो, दिसत तुम्हाला. आज वातावरण काय पावसाचं नाहीये, त्यामुळे म्हटलं चला हिला आज महादेवाला घेऊन जावा.
आवरलं ना आता, आवरलं ना आता
हा आवरलं का सगळं? तर चला बरं, लवकरात लवकर तयारी कर चल. तर चला निघूया मित्रांनो, आता तुम्हाला पण दाखवतो आम्ही कुठे जाणार आहे काय. घेतलं सगळं?
तसंच.
निघा घराच्या बाहेर चला.
एक पण हे राहू दे.
सोबत राहू दे फक्त.
बॉटल टाकली का त्याच्यात?
टाकली एक बारकी.
आता त्याला लई झोप लागली.
चिव तर नाही आहे आमच्या घरी, चिवला सोडल्या शाळेमध्ये, तिला घरी ठेवायच नको म्हणलं.
माझा मोबाईल घ्या.
घ्यायचं आहे का तुझ्या घरात राहू दे मग.
हा नाही राहते तुमच्याकडेच, मला नाही.
चला
गाडी काढली का? गाडी बंद करते का आता?
गाडी बाहेरच आहे.
पोरगं लई रडायला लागली, झोप लागली त्याला आता.
मग आता रडणारच ना ते. लावून गेली का पप्पा आहे तिथं? मला घे बरं थोडं. चल लावून घेते.
छत्री घ्या म्हणते आम्ही तुम्हाला काय सांगता येत नाही. तुला बाहेरच गेला. छत्री घ्या म्हणले मी, ते दार लोटून द्या.
जाऊ दे, आला आला बघू. पप्पा आहेत नाही तिथं. लय लेट झाला बघा मित्रांनो निघायला आम्हाला. सकाळी लवकर निघला असं जमलं असतं, पण अनुष्कानं खूप लेट केलेलं आहे. त्याला बाहेर दिले पप्पाकडं.
हा ती गेटचं का म्हणून उघडं ठेवलं?
बंद कर.
मांजर ठेवून
काय येईलीस?
शिल्लक.
ठीक आहे चला. हे बघा मित्रांनो, आता घराच्या बाहेर पडलेले बघा. दुपारचे वाजलेले आहेत 11:30 आणि हा बघा रोड सगळा मोकळा आहे. जर सकाळी आलो असतो ना एवढी गर्दी असते ना ह्या रोडला मित्रांनो, कारण की आमच्या गावाशेजारी जवळपास 4-5 खेड्याला अटॅच महादेवाचं मंदिर आहे बघा इकडे.
हे पहा, महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आता पोहोचलोय आणि इथं गोदावरी नदीवर तुम्हाला दिसत असेल सगळे भाविक भक्त जे आहेत ना ते आंघोळ करत आहेत इकडे. तर इकडे बघा, हे आमच्या गावाशेजारील महादेवाचं मंदिर आहे. पहिलं बांधकाम खूप म्हणजे खूप जुनं होतं बरं का. हे आत्ता नवीन बांधकाम झालेलं आहे. 6 महिने झाले बघा याचं, म्हणजे जवळपास 1.5 वर्ष झालं याचं बांधकाम चालू आहे बघा. आता बऱ्यापैकी कामं झालेलं आहे, थोडंफार राहिलेलं ते पण होऊन जाईल लवकरात लवकर बघा. आणि जवळूनच कसं गोदावरी नदी वाहते त्यामुळे एवढे भाविक भक्त इथे येतात ना. त्याचबरोबर आज आम्ही पण आलोय बघा.
चला मम्मा आली बघा आता. आंघोळ करून आली ना? आंघोळ करून कशामुळे?
हात पाय धुवून आले नुसतं, तिथं चिखलातच पाय भरला होता माझा.
चिखल झाला, चिखल खाली. तर हे बघा फायनली आम्ही पोहोचलोय मंदिरापाशी मित्रांनो. गावापासून खूप म्हणजे खूप जवळ आहे, जास्त काही लांब नाहीये बघा. अवघे लय झालं 4 ते 5 किलोमीटर बघा. आणि इकडे बघा आता अनुष्का आली आहे गंगातून आंघोळ करून इकडनं. हे बघा.
अयो आंघोळ हात पाय धुवून आले मी.
हा <laughs> चल ह्याला घे, चल.
चल बेटा.
हे बघा मित्रांनो, पूर्णपणे नवीन बांधकाम आहे बरं का. हे जस्ट आता झालेलं आहे. पहिलं हे मंदिर खूप म्हणजे खूप छोटं होतं बरं का, आता भरपूर सारं वाढवलेलं आहे. आणि इकडल्या साईडला बघा तुम्ही पाहू शकता गोदावरी नदी, जवळच डॅम आहे आमच्या इथं समोर बघा, बंधारा आहे ते बघा त्या साईडला दिसत असेल कोपऱ्यामध्ये तुम्हाला. <clears throat> चला तर आता दर्शन वगैरे झालेले आहेत आमचे. आणि इकडे बघा अनुष्का वगैरे हे इथं बसलेले आहेत. चिवडीला जर आणलं असतं लय मजा झाली असती आपली, आहे का नाही? बस ना खाली, खाली बस बिंदास, जागा तर आहेच नाही इथं.
खालीच बस ना.
चला आता हे दर्शन वगैरे झालेत बघा मस्तपैकी चांगले. आता जायचं आहे आम्हाला घरी. चला म्हटलं थोडा वेळ इथं बसावा. हा काय म्हणलीस?
त्याला खाली बस म्हणलं ना, बघा त्याला ते झोप राहिला तिथं.
बसू दे, बसले दी त्याला खाऊ घाला त्याला काहीतरी, तोपर्यंत खाऊ घाल. एक तर कसं आज उपवास आहे, सकाळी फक्त आम्ही फराळ करून निघालोय घरून बघा. आता 12 वाजले जवळपास, आहे का नाही? इथून जाऊन परत मला बीडला जायचंय, त्यामुळे लवकर निघायचं आपल्याला इथून.
जावा ना मग, आमचं आवडलं, आम्हाला दर्शनाला यायचं होतं, दर्शन करून आलो.
हा हा तुमचं आवरलं कशाचं? दर्शन तर झालं मित्रांनो. चला म्हटलं आता थोडं फिरावा. फिरायला हे लोकेशन आणि फोटोला हे लोकेशन एवढं जबरदस्त आहे ना, खूप म्हणजे खूप छान आहे बरं का.
आम्ही दरवेळेस आल्यावर
तुम्ही पाहू शकता इकडल्या साईडला बघा, असले एवढं मोठाले झाले ना, लय म्हणजे लय. त्याच्या पारामी बघा खालीपर्यंत.
आम्ही इथं मस्तपैकी तेव्हा ही झाडं फांदी
हे नव्हतं एवढं. चप्पल आणायला पाहिजे ते आपण इकडं.
अहो उलट लय छान वाटायला बिगर चपलीत बघा ना. फोन केलाय सगळं तर साफ सुथरा झाला.
<laughs> कसलं भारी लोकेशन वाटतंय सांगा बरं तुम्ही सगळ्यांना आम्हाला कमेंट्स मध्ये एकदा. हे बारीक बारीक याला खेळ, त्याला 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 जा
खेळायचं नाही मला, बारीक फांदी आहे.
ट्राय तर कर ना एकदा, ते खाली ठेवून ट्राय कर ना, एवढं काय त्याच्यामध्ये. बरं ते लहान आहे ना, ते खाली आहे ना,
खाली पण इथे क्रॉस करून जावं लागतं.
मग त्याला काय व्हायला लागलं एवढं?
अंश
घ्यायचं. तर चला मित्रांनो, आता थोडं इथं आल्यानंतर आता बघू, थोडं फोटोशूट वगैरे करतो आणि त्यानंतर रील्स पण शूट करतो बघा. आणि इकडे थोडं कसं रेंजचा प्रॉब्लेम बघा, ह्या एरियामध्ये जास्त नेटवर्क वगैरे येत नाहीये बघा.
कशात रे पिल्या पांढरा?
हा.
कसं कसं बघायला बघा नाही सगळं.
हे धर, हा हा वर कर.
अयो बघा, मला म्हणत होते झोका खेळ त्याला.
हा गजड याला तर म्हणलं.
हा.
हे धर.
नाही येत, नाही येत, काहीच येत नाही.
नाही येत, चल.
हा, खाली येत.
जा एकदा मग जा ना, जा जा. बघा ही व्हिडिओ आणि फोटो काढण्यासाठी कुठं जाते बघा मध्ये, तिकडे बघा.
गेलते ना जाऊ. Hello, bye bye.
चल ये बाहेर, चल चल. वारण जरा जास्त सुटलंय बघा मित्रांनो. चला आता आम्ही जातोय घरी आमच्या.
छोटा छोटा या.
हा, तिथनं जर गुत्ती ना आणि निघायची पण नाही तू.
नाही निघत आहे
खाऊ खाऊ जरा लय झालेली आहे, त्यामुळे निघायची पण नाहीये.
निघत आहे.
जरा हॅल हॅल.
चला.
चला तर काही आता आमचे फोटो व्हिडिओ वगैरे सगळे शूट झाले. आता आम्ही जातोय बघा घरी आणि तितक्यात झालेलं एवढं वातावरण बेकार झालेलं आहे. 100% पावसाचं वातावरण दिसतंय बघा, कारण की वारण एवढं सुटलेलं आहे सध्या आणि घरून येताना काय असं नव्हतं. हा अरे बाबा,
चलो चलो.
धरा.
आहा.
चल निघायचं बाळा मग, चला जाऊया.
चल आता लय झोप लागली.
तिकडनं दर्शन घेऊन आल्यानंतर मित्रांनो मला अचानक थोडं काम असल्यामुळे इकडं बीडला यावं लागलं. हे बघा बीडमधील कंकालेश्वरचं मंदिर आहे आणि आज सोमवार सकाळी आम्ही महादेवाला पण गेलो अनुष्काला घेऊन आणि त्याच्यानंतर इकडं आज सोमवारी मी पण इकडे आलो बघा माझ्या फ्रेंडसोबत, थोडं बीडला आमचं काम असल्यामुळे. तर इकडे बघा, इकडं पण किती गर्दी आहे बघा सोमवार, श्रावण सोमवार असल्यामुळं. आणि हे मंदिर कसं वाटतं मित्रांनो नक्की सांगा कमेंट्समध्ये, कारण की हे मंदिर आमच्या बीडमधील खूप म्हणजे खूप फेमस मंदिर आहे कंकालेश्वरचं. पहा किती गर्दी दिसते बघा, भरपूर जण दर्शनासाठी आलेले तिकडे. चला तर आता आमचे दर्शन वगैरे झालेले आहेत. खूप गर्दी आहे त्यामुळे आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलेले आहेत, मध्ये काही गेलो नाही कारण दरवेळेस आल्यानंतर आम्ही मध्ये जातो. ह्यावेळेस खूप गर्दी असल्यामुळे काही गेलो नाही बघा आम्ही. तर चला आता आम्ही जातोय, थोडं काम आहे बाहेर.